मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी प्राध्यापिका अनिता सुळे आपली रचना सादर करीत आहे. रचनेचं शीर्षक आहे मोरू. रोजगाराच्या शोधात शहरात आलो, रोजगाराच्या शोधात शहरात आलो, गाव सोडलं, माणसं सोडली, नोकरीसाठी वणवण फिरलो. गाव सोडलं, माणसं सोडली, नोकरीसाठी वणवण फिरलो. व्हॉट्सअपच्या जाहिरातीनं संधी मिळाली, शिव उद्योग संघटनेनं उभारी दिली. व्हॉट्सअपच्या जाहिरातीनं संधी मिळाली, शिव उद्योग संघटनेनं उभारी दिली. नात्यांची नवीन नाळ त्यासोबत झाली. आता नोकरी मिळाली, पैसा मिळाला, नवीन मित्रपरिवार गोळा झाला. नोकरी मिळाली, पैसा मिळाला, नवीन मित्रपरिवार गोळा झाला. गावाला मात्र मी कायमचाच मुकला. गावाला मात्र मी कायमचाच मुकला. काय कमावले, काय गमावले, हिशेब झाले सुरू. काय कमावले, काय गमावले, हिशेब झाले सुरू. शहरात मात्र माझा झाला मोरू. शहरात मात्र माझा झाला मोरू. जगण्यासाठी मलाही दुसरा पर्याय नाही. जगण्यासाठी मलाही दुसरा पर्याय नाही. खरंच गावाच्या आठवणीशिवाय दिवस जात नाही. गावाच्या आठवणीशिवाय दिवस जात नाही. भौतिक सुख रोजगारानं मिळाली. भौतिक सुख रोजगारानं मिळाली. गावाकडची वेशी मात्र कायमचीच गेली. गावाकडची वेशी मात्र कायमचीच गेली. धन्यवाद.